कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमच्या आईपणाच्या किंवा पॅरेंटिंगच्या प्रवासातला अजून एक मोठा टप्पा आलेला आहे. तुमचं बाळ आता चार ते पाच महिन्यांचं झालं आहे. ह्या चार ते पाच बाळा महिन्याच्या बाळामध्ये तुम्हाला कोणकोणते माइलस्टोन्स दिसतात आणि कोणते डेंजर साइन्स आहेत जे तुम्ही बघायला पाहिजे, हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा आहे ग्रॉस माइलस्टोन्स, म्हणजे तुमच्या लहान बाळामध्ये बाळाच्या हातामध्ये आणि पायामध्ये अजून जास्त ताकद आली आहे. तुम्ही जेव्हा बाळाला टमी टाईमच्या पोझिशनमध्ये ठेवता तेव्हा ज्याचं हेड अजून कंट्रोल नव्हता, इकडे तिकडे हालायचं, ते आता नेक किंवा हेड अगदी व्यवस्थितपणे धरायला लागलंय. नुसतं मानच काय, तर त्याला आता आपल्या बॅकला सुद्धा मागे ताणता येतंय. शिवाय बाळ जेव्हा टमी टाईमच्या पोझिशनमध्ये असतं तेव्हा हातावरती प्रेशर देऊन उठण्याचा प्रयत्न सुद्धा आता करत असेल. तुम्ही त्याला नॉर्मल झोपवण्याच्या पोझिशनमध्ये ठेवलं असेल तर आता त्याच्या हाताच्या आणि पायांच्या हालचाली खूप प्रचंड वाढल्या असतील. अगदी तुम्ही शेजारी जर बसला असाल तर त्याच्या पायानी ते तुम्हाला खूप किक्स मारत असेल. याशिवाय आता त्याचे हात हातानी आपले पाय पकडणं आणि ते पाय त्याच्या तोंडामध्ये सुद्धा ते घालायला चालू केलं असेल, हे अगदी नॉर्मल आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला पायाची स्वच्छता मात्र ठेवायला लागेल. कधी कधी आपण त्यांना बाथ घालताना, आंघोळ घालताना त्यांच्या टबमध्ये जर ठेवलं तर हातपायाच्या हालचाली करून पाणी उडवणं त्यांना फार आवडत आहे. त्याला स्प्लॅशिंग असं म्हणतात आणि हे त्यांना एन्जॉयबलही खूप वाटतं. हे सगळे ग्रॉस माइलस्टोन्स झाले. याशिवाय ग्रॉस मोटरमध्ये तुमचं बाळ झोपलेलं असताना ते एका अंगावरती होण्याचे सुद्धा प्रकार आता करत असेल. कधी कधी ते प्रोनमधून सुपाईन पोझिशनमध्ये म्हणजे पोटावरती पालथं पडायला सुद्धा चालू झालं असेल. आता फाईन मोटर माइलस्टोन्समध्ये काय येतं, तर तुमच्या बाळाला जर एखादी वस्तू त्याच्या रीचमध्ये म्हणजे त्याच्या आवाक्यामध्ये जर तुम्ही आणली तर ती वस्तू त्याच्या दोन्ही हातांनी आपल्याकडे ओढण्याचा, ग्रास्प करण्याचा प्रयत्न हे बाळ करत असणार आहे. याला बायडेक्स्ट्रस म्हणजे दोन्ही हातांनी एखादी वस्तू पकडणं असं म्हणतात. याशिवाय एखादी गोष्ट आपल्या हातामध्ये जास्त वेळ ठेवणं हे सुद्धा आता त्याला जमत असेल. पूर्वी थोडा वेळ घेऊन लगेच त्याच्या हातातून ती वस्तू निसटत असायची, पण आता मात्र ती ग्रीप अगदी पक्की झाली आहे. आता व्हिजन, बाळाचं व्हिजन आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय. त्याला रेड, ब्ल्यू, ग्रीन याचे वेगवेगळे शेड सुद्धा आता दिसायला लागले आहेत. अशा कलरफुल वस्तू तुम्ही त्याच्यासमोर आणल्या तर ते एकदम एक्साइट होत असेल आणि हातपाय हलवत असेल. याशिवाय एखादी वस्तू तुम्ही एका बाजूपासून दुसऱ्या बाजूला त्याच्या समोरून नेली तर ती वस्तू ट्रॅक आपल्या डोळ्यांनी ते बाळ आता करायला लागलं असेल. एखादी वस्तू त्याच्या हातात दिली तर ती वस्तू तोंडात घालायला त्याला फार आवडत असेल, त्याला माउथिंग म्हणतात आणि हे अगदी नॉर्मल आहे. प्रत्येक वेळी आपण ती वस्तू त्याच्या तोंडातून काढायला नको किंवा कधी-कधी त्याचे दोन हात आपल्या तोंडामध्ये घालून ते चोखत राहणं हे सुद्धा त्याला आवडू शकतं. परंतु ह्याचा अर्थ नेहमी त्याला भूक लागली असा होत नाही. हा एक डेव्हलपमेंटचा माइलस्टोन आहे आणि तो डेव्हलपमेंटचा पार्ट आहे. याच्यामुळे बाळांना वेगवेगळ्या पदार्थांचं टेक्स्चर समजतं आणि त्यांच्या फीडिंग हॅबिट डेव्हलप होण्यासाठी, याशिवाय त्यांचे दात म्हणजे टीदिंग डेव्हलप होण्यासाठी सुद्धा याची मदत होते. याशिवाय स्पीचमध्ये तुमचं बाळ वेगवेगळे बॅबलिंग सारखे आवाज काढायला चालू करत असेल, एखाद्या वेळी तुमच्या लक्षात आला असेल, एखादा आवाज त्याला समजला असेल किंवा ते काढत असेल, तर दिवस दिवसभर हाच आवाज तो जेव्हा जेव्हा जागा असेल तेव्हा तो काढत असतो. हे सुद्धा नॉर्मल आहे. याशिवाय तुमचं बाळ आता मोठ्याने हसायला शिकलं असेल. आत्तापर्यंत आपण बघितलं की पहिल्या महिन्यामध्ये सटवाईचं हसणं म्हणजे झोपेमध्ये थोडंफार हसत होतं. दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये सोशल स्माईल त्याला निर्माण झाली होती, म्हणजे आईकडे बघून हसणं किंवा एखादी व्यक्ती त्याच्याशी बोलत असेल तर छोटी स्माईल देणं हे होतं. पण आता या चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये मोठ्यानी, ज्याला आपण लाफ आउट लाऊड म्हणतो, अशा प्रकारचं हास्य आता बाळाला मिळालं असेल. याशिवाय बाळामध्ये थोडेफार इमोशन्स आता डेव्हलप व्हायला चालू होतात. त्याला समजतं की आपली आई कोण आहे, आपले बाबा कोण आहेत. जर आई रूम सोडून बाहेर गेली तर त्याला कळायला लागतं आणि ते रडायलाही चालू करू शकतं. या सगळ्या गोष्टींच्या डेव्हलपमेंट आता तुमच्या बाळामध्ये दिसल्या असतील. यापैकी कोणत्या डेव्हलपमेंट तुमच्या बाळात दिसल्या आहेत आणि तुमचे काय एक्सपिरियन्सेस आहेत हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता यामध्ये कोणते डेंजर साइन्स असू शकतात की जेव्हा आपल्याला डॉक्टरांकडे जायचं आहे ते आपण बघूया. पहिलं डेंजर साईन आहे ते म्हणजे अजूनही बाळाने मान धरली नाहीये. दुसरं म्हणजे बाळ स्माइलही करत नाहीये. तिसरं डेंजर साईन, बाळ त्याचे हात तोंडामध्ये घेत नाहीये म्हणजे माउथिंग नाहीये. आणि चौथं डेंजर साईन म्हणजे बाळ एकच हात पुढे करत आहे, म्हणजे कुठलीही गोष्ट आपण त्याच्या समोर आणली तर ते एकाच हाताने पकडायचा प्रयत्न करतं किंवा सिंगल हँडचाच प्रेफरन्स देतं, तर ही गोष्ट मात्र धोकादायक असू शकते. यापैकी कोणतंही एखादं डेंजर साईन तुमच्या बाळामध्ये असेल तर मात्र तुम्ही त्वरित आपल्या डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. अशाच युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे वेगवेगळे एक्सपिरियन्सेस आमच्यासोबत शेअर करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून आम्ही त्याविषयी व्हिडिओ नक्की बनवू. धन्यवाद.